मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ही पौर्णिमा आणि यमुना रूममध्ये असतात. तेव्हा आता ही पौर्णिमा या यमुनाला सांगून जाते की मी फक्त महिला मुक्तीच्या केंद्रामध्ये कॉल केला होता आणि मला नाही वाटलं की त्या लगेच असं येतील आणि वहिनींना घेऊन जातील, वहिनी कावेरीवरती भडकतील असा माझा गैरसमज झालेला होता. हे तर असं सर्व उलटंच घडून गेलं गं, काय करू मला काही कळेना असं पण इकडे ही पौर्णिमा काकू जी असते ती यमुनाला सांगत असते. यमुना खूप भडकते. यमुना बोलते की तुला हे सर्व करायची काय गरज होती आणि अजून एक सांगायचं म्हटलं की तुला माविरुद्ध कंप्लेंट जर केली तर माला घेऊन जाणार हे कसं तुझ्या मनात आलं नाही असं पण असं ही यमुना आता ह्या पौर्णिमाला सांगत असते. त्यानंतर ही यमुनाचं हे बोलणं ऐकून ही पौर्णिमा खूप टेन्शनमध्ये येते आणि अक्षरशः ती आता रडायला लागते. ती बोलते की हे तर खूपच उलटं होऊन बसलं, काय करू आता. आता यमुना लगेच बोलते की तू हे खूप मोठा गोंधळ करून ठेवलेला आहे, आता काय करायचं बघ तू, असं यमुना ही पौर्णिमा काकूंना बोलते. त्यानंतर आता इकडे पौर्णिमा काकूंचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो. तेवढ्यामध्ये आता यमुनाला एक विचार सुचतो. यमुना लगेच बोलते की तू हे सर्व मुद्दामहून केलंस ना? तर आता इकडे पौर्णिमा बोलते की नाही नाही, मी हे काही मुद्दामहून केलेलं नाही आहे. तेवढ्यामध्ये आता यमुना लगेच बोलते की तुला माझी कंप्लेंट करायची आणि कावेरीवर नाव टाकायचं आणि त्या दोघी निघून गेल्यावर तू ह्या घरावर राज्य करायला मोकळी ना, असा हा तुझा प्लॅन आहे असं यमुना ही काकूंना बोलते. आणि जोपर्यंत मी ह्या घरात आहे तोपर्यंत तू हे स्वप्नसुद्धा बघू नको असं पण इकडे ही यमुना ह्या आता पौर्णिमाला बोलत असते. त्यानंतर आता इकडे यमुना लगेच बोलते की तू आता एक काम कर, देवाकडे प्रार्थना कर आणि मा सुखरूप घरी पुन्हा येईल अशी प्रार्थना तू कर. माला जर काही झालं तर तुझी अजिबात मी खैर करणार नाही बरं का, असं पण इकडे ही यमुना जी आहे ती आता ह्या काकूंना चांगलंच धमकावते आणि लगेच इकडे निघून जाते. कावेरी वहिनी जी आहे ती गोरे वकिलांकडे आलेली असते. ती बोलते की काही करा, मी आणि माझी जाऊबाई आम्ही दोघेही तुमच्यासमोर स्टेटमेंट देतो, परंतु आमच्या माला तुम्ही सोडवा अशी कावेरी ही गोरे वकिलांना बोलत असते. तेव्हा आता इकडे गोरे वकील लगेच बोलतात की बघूयात आपण थोडासा विचार करून, कारण महिला तक्रारची केस आहे. तेवढ्यामध्ये आता ही आपली कावेरी जी आहे ती बोलते की मी तुम्हाला साईन लगेच करून देते, परंतु तुम्ही तिथे पोलीस स्टेशनला कॉल करा. तर दुसरीकडे आता मोहित जो आहे तो यश आणि ह्या संदीपला सांगतो की मला आत्ताच ॲडव्होकेट गोरे साहेबांचा कॉल आला होता, त्यांनी सर्व काही लिगली प्रोसेस ज्या आहेत त्या केल्या आहेत, त्यामुळे आता माझी सुटका होणार आहे असं पण इकडे हा मोहित इन्स्पेक्टर जो आहे तो आपल्या यशला आणि ह्या संदीपला सांगत असतो. तर आता इकडे यश थोडा विचार करतो. यश विचार करतो की नेमकं हे गोरे वकील जे आहेत त्यांना कोण भेटण्यासाठी गेलं असेल आणि माझी सुटका कशी झाली असेल, असं पण इकडे आता हा यश विचार करू लागतो. परंतु मोहित जो आहे तो मोहित आता यशला बोलतो की जास्त विचार करू नको, आता तू पटकन आपल्या आईला जे काही सोडवायचं आहे ते बघ. तेवढ्यामध्ये संदीप पण खुश होतो आणि इकडे हा आपला यशसुद्धा खूप खुश होतो. त्यानंतर आता इकडे जे काही जेलचं लॉक आहे ते उघडतात आणि ही सुलक्षणा जी आहे ती बाहेर येते. सुलक्षणा बाहेर आल्यानंतर तिचा जो काही जप आहे तो सुरू असतो. तेव्हा आता यश आणि संदीप आपल्या आईच्याच पाठीमागे चालत असतात. इकडे मोहित इन्स्पेक्टर जे असतात ते माकडेच बघत राहतात. त्यानंतर ही आपली घरामध्ये निशा आणि ही विद्या ह्या इकडे घरामध्ये असतात. ही कावेरीसुद्धा जवळ उभी असते, समोर येऊन बसलेले असतात. तर निशा ही बाबांसाठी पाणी घेऊन येते आणि त्यांना पिण्यासाठी पाणी देते. तेवढ्यामध्ये आता बाबा सर्वांना बोलतात की नेमकं काय झालं, तुम्ही असे टेन्शनमध्ये का उभे आहेत ते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणाही अगदी घराच्या बाहेर आलेली असते आणि यश व संदीप त्या दोघे बरोबरच असतात. सुलक्षणाही आता हळूहळू घराच्या पायऱ्या चढते आणि आतमध्ये येत असते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा घरी आलेली घरातील सर्वांना दिसतं. पौर्णिमा काकू लगेच उठून उभ्या राहतात. इकडे ही विद्या पण खूप खुश होते. त्यानंतर आता सुलक्षणा ही घरामध्ये येते. संदीप आणि यश हे दोघेही बरोबरच असतात. तेवढ्यामध्ये विद्या आणि निशा दोघी या सुलक्षणाकडे बघतात. आता सुलक्षणा ही बाबांसमोर जाऊन उभे राहते. यमुनासुद्धा या सुलक्षणाकडे बघत असते. त्यानंतर आता इकडे ही पौर्णिमा काकू जी असते ती बोलते की वहिनींना समजलं नसेल ना हे सर्व मी केलंय म्हणून. तेवढ्यामध्ये आता इकडे बाबा आता या आपल्या सुलक्षणाला बोलतात की नेमकं काय झालं तुला, तुझा चेहरा असा का झाला. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा काहीच बोलायला तयार नसते. त्यानंतर इकडे संदीप बोलतो की जाऊ द्या, तिला थकवा आला असेल, बाकी काय, जाऊ दे आई, तू फ्रेश हो बरं आत्ताच्या आत्ता, असं पण इकडे हा संदीप जो आहे तो बोलत असतो. त्यानंतर इकडे आता सुलक्षणाही लगेच संदीपकडे बघते. त्यानंतर आता संदीप या आपल्या काकांना बोलतो की काका तुम्ही थोडा आराम करा. तेवढ्यामध्ये आता ही आपली जी काही निशा आहे तो आपला हातातील ग्लास इकडे विद्याच्या हातात देते आणि इकडे ह्या आपल्या काकांना घेऊन इकडे रूमकडे निघते. तेवढ्यामध्ये आता काकांच्या मनात असतं की नेमकं सुलक्षणा कसला तरी विचार करते, कारण सुलक्षणाचा चेहरा खूप पडलेला काकांना दिसत असतो. दुसरीकडे यश जो आहे तो इकडे या आपल्या भावाच्या म्हणजे उदय दादाच्या रूममध्ये येतो आणि या कावेरीच्या जेवढ्या काही साड्या असतात त्या सर्व कपाटामधून काढतो आणि बॅगसुद्धा काढतो आणि त्या बॅगमध्ये त्या साड्या भरू लागतो. कारण आता इकडे यश हा खूप या कावेरी वहिनींवर भडकलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्याला वाटत असतं की कावेरी वहिनींमुळेच आईला अशी जेलमध्ये जावं लागलं. त्यानंतर आता इकडे यश जो आहे तो सर्व साड्या ज्या आहेत त्या इकडे पटापट बॅगमध्ये भरतो. दुसरीकडे निशा आता ह्या काकांना घेऊन रूमकडे निघालेली असते. तेवढ्यामध्ये आता काकांच्या मनाला थोडं चैन देतच नसतं, ते वळून सुलक्षणाकडे बघतात. आता सुलक्षणा ही काकांकडे बघते. विद्या आणि ही यमुनासुद्धा एकमेकींकडे बघतात.
त्यानंतर इकडे काका हळूच निशाला विचारतात की घरात सर्व ठीक आहे ना? तर निशा बोलते की हो काका, सर्व ठीक आहे. त्यानंतर आता थोडेसे काका पुन्हा विचार करू लागतात. इकडे सुलक्षणासुद्धा काकांकडे बघते. आता सुलक्षणा ही थोडीशी पुढे जाते, तिला चक्कर येऊ लागते. तर संदीप तिला धरायला जातो तर ती लगेच समोर हात करते. त्यानंतर पौर्णिमा काकू हे सर्व काही बघत असतात. आता सुलक्षणाला थोडंसं टेन्शनच असतं. दुसरीकडे आता यशच्या मोबाईलवरती कॉल येतो. तेव्हा आता यश आता या सनीला बोलतो की तुला मी नंतर कॉल करतो. तर सनी बोलतो की अरे ऐकून घे. तर यश बोलतो की नाही, मी नाही ऐकून घेण्याच्या परिस्थितीमध्येच नाही आहे. अरे सनी, ती फ्रॉड कावेरी नाही का, तिच्यामुळे माझं खूप डोकं फिरले बरं का. तेवढ्यामध्ये सनी बोलतो की नेमकं काय झालं? अरे तिच्यामुळे लिमिट क्रॉस झालेला आहे, तिने माझा एवढा मोठा अपमान केलेला आहे, तुला काय सांगू. असं पण इकडे हा जो काही यश आहे तो फोनवर सांगत असतो. त्यानंतर इकडे हा जो काही यश आहे तो खूप भडकलेला असतो. तो बोलतो की मला तर इतकं काही टेन्शन आलेलं आहे काय सांगू. असं पण इकडे हा यश जो आहे तो ह्या सनीला बोलतो. आपण जर त्या मुलीला असंच घरामध्ये ठेवलं ना तर घरातली सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतील, संकटात येतील. असं पण इकडे यश जो आहे तो ह्या सनीला सांगत असतो. अरे ती कावेरी वहिनी जी आहे ना ती चिकूची आई पण नाही आहे, ही कुणीतरी दुसरीच मुलगी आहे की जी कावेरी वहिनींचं नाव घेऊन ह्या घरात राहते. आता मी स्वतः तिला ह्या घरातून बाहेर काढणार आहे. असं पण इकडे हा जो काही यश आहे तो सनीला फोनवर बोलत असतो. तेव्हा मात्र इकडे ही जी काही यमुना आहे ती ह्या सुलक्षणाच्या गळ्यात पडून खूप रडत असते आणि बोलते की काय होऊन बसलं, अगं मा तू बरी आहेस ना, तुला काही टेन्शन आलं होतं का? असं पण इकडे ही जी काही यमुना आहे ती आपल्या आईला विचारत असते. परंतु आता सुलक्षणा काहीच बोलायला तयार नसते. त्यानंतर इकडे पौर्णिमा काकू लगेच बोलतात की वहिनी तुम्ही सुखरूप घरी परत आलात. तेवढ्यामध्ये आता यमुना लगेच पौर्णिमा काकूकडे खूप रागाने बघत राहते. तुम्ही घरी आल्यामुळे ह्या घराचं खूप मोठं संकट टळलं वहिनी, असं पण इकडे ही जी काही काकू आहे ती बोलत असते. यमुना जी आहे ती आपल्या भावाला बोलते की तुम्ही नेमकं मला कसं सोडवलं? तर संदीप बोलतो की जाऊ दे, त्या तर घरी आले आहेत ना, मग कशाला टेन्शन घेतेस. त्यावेळेस इकडे पौर्णिमा काकू लगेच बोलते की जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ, आता झालं गेलं ते सर्व विसरून जा, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू बोलत असते. ही सुलक्षणा कोणासंगच काही बोलायला तयार नसते. त्यानंतर आता इकडे ही सुलक्षणा आता हळूहळू इकडे आतमध्ये चाललेली असते आणि तेव्हा मात्र ह्या सुलक्षणाला सर्व काही हे महिला संघटनेच्या बायका ज्या आल्या होत्या त्या काय काय बोलत होत्या हे सुद्धा सर्व आठवतं. आता ही सुलक्षणा आता देवी मातेसमोर जाऊन उभी राहते आणि देवी मातेसमोर जाऊन उभी राहते. आता ही सुलक्षणा इकडे ह्या देवी मातेसमोर जाऊन एक खूप मोठा तांब्याचा कलश जो आहे तो आपल्या हातामध्ये घेते आणि जेव्हा आता हातामध्ये घेते तेव्हा मात्र इकडे ह्या सुलक्षणाला तेच सर्व काही शब्द आठवत असतात की महिला संघटनेच्या बायका काय काय बोलल्या. आणि आता सुलक्षणा खूप भडकते आणि सुलक्षणा लगेच पूर्ण जो काही तांब्या आहे तो पूर्ण आपल्या डोक्यावर ओतून घेत असते. तेव्हा आता यमुना आणि पौर्णिमा काकू खूप मोठ्याने माला मा असं बोलतात. खूपच भडकलेली असते आणि त्यावेळेस आता सुलक्षणाने चांगलीच त्या देवी मातेसमोर अंघोळच केलेली असते. तेवढ्यामध्ये हे सर्व बघून विद्याला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो आणि या निशाला सुद्धा. यमुना तर आपल्या तोंडालाच हात लावते आणि ती या आपल्या आईकडे बघत राहते, कारण आता सर्वांना खूप टेन्शन आलेलं असतं. यमुना जो काही हातामध्ये तांब्या आहे तो खाली जोरात टाकून देते. इकडे घरातील सर्वजण ह्या यमुनाकडे बघत राहतात आणि ह्या आपल्या सुलक्षणाकडे. सुलक्षणा बोलायला कुणाशीच काही तयार नसते. इकडे तेवढ्यामध्ये कावेरी ही पोलिसांना म्हणजे हे जे काही मोहित इन्स्पेक्टर असतात त्यांना घेऊन इकडे आतमध्ये येते. आता इकडे मोहितला बघून तर ह्या पौर्णिमा काकूला आणि यमुनाला खूप मोठा धक्का बसतो. पुन्हा नेमकं ह्या महिला संघटनेच्या बायका कशासाठी आल्यात असा प्रश्न आता या घरातील सर्वांना पडतो. सर्वजण ह्या आपल्या सुलक्षणाकडे बघतात. मोहितसुद्धा सुलक्षणाकडे बघत राहतो. तेवढ्यामध्ये इकडे सुलक्षणा आता ह्या कावेरीकडे बघते, कावेरीसुद्धा या सुलक्षणाकडे बघते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच या कावेरीसमोर जातात आणि बोलतात की तू इथे कशासाठी आलीस? आता इकडे मोहित तर ह्या पौर्णिमा काकूकडे बघतो, त्याला खूप राग आलेला असतो. पौर्णिमा लगेच बोलते की आत्ताच्या आत्ता चालती हो तू घरातून, अजिबात थांबायचं नाहीये. ह्या आता यशकडे पळत जाते आणि यशला बोलते की अरे कावेरी वहिनी पुन्हा त्या महिला मुक्तीच्या बायकांना घरी घेऊन आली आहे, तू चल पटकन. आता निशा व यश पटकन इकडे समोर येतात. आता पौर्णिमा ही सर्वांसमोर कावेरीला बोलते की तुला लाज नाही वाटत का हे सर्व डाव खेळायला? तेवढ्यामध्ये कावेरी बोलते की बाद झाली तुमची नाटकं, माझ्यावर अजिबात आरोप करू नका. खरं काय खोटं काय हे सर्वांना कळावं म्हणूनच मी इथे सर्वांना घेऊन आले, असं पण ही जी काही कावेरी आहे ती सर्वांना सांगते. तर आता ही कावेरी या बायकांना बोलते की बोला. तेवढ्यामध्ये या बायका बोलतात की अहो आम्हाला सुलक्षणा मॅडमच्या विरोधात कंप्लेंट करायला ह्याच घरातून एक कॉल आला होता. मी धर्माधिकारी यांची सून बोलते असं ती बाई समोर फोनवर सांगत होती. बघा, मी तुम्हाला नंबर पण देते, हा नंबर आहे त्यावरून आम्हाला कॉल आला होता. असं जेव्हा ह्या संघटनेच्या बायका बोलू लागतात तेव्हा या पौर्णिमाचा चेहरा तर खूप बघण्यासारखा होतो. तेवढ्यात मोहित बोलतो की थांबा मी बघतोच कोणाचा नंबर आहे हा. मोहित इन्स्पेक्टर त्या मोबाईलवर फोन लावतो तर तो पौर्णिमाचा फोन वाजू लागतो. आता ह्या पौर्णिमाचा चेहरा इतका काही टेन्शनमध्ये येतो, कारण आता तिचा फोन वाजू लागतो. सर्वजण ह्या पौर्णिमाच्याच रूमकडे बघतात. पौर्णिमा तर आपल्या तोंडाला हात लावते, तिला काही सुचत नसतं. संदीप लगेच आता ह्या काकूंचा मोबाईल जो आहे तो इकडे मोहित इन्स्पेक्टर समोर घेऊन येतो आणि संदीप आता काकूंकडे बघतो. संदीप जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई हा तर तुझा फोन आहे. आता पौर्णिमाला बोलायला जागा शिल्लक राहिलेली नसते.
तर खूप मोठा धक्का बसतो. संदीप आपल्या आईला बोलतो की अगं आई, हे काय आहे सर्व? माविरुद्ध तू कंप्लेंट केली होतीस का? तेवढ्यामध्ये पौर्णिमा लगेच बोलते की अरे संदीप, तू काय बोलतोस? मी कसं कशी कंप्लेंट करीन वहिनींविरुद्ध? असं पण इकडे ही पौर्णिमा काकू संदीपला बोलते. पौर्णिमा आता या सुलक्षणासमोर जाते आणि बोलते की तुमचा विश्वास आहे ना वहिनी माझ्यावर? तुम्हाला माहीत आहे का हे सर्व या कावेरीने केलेलं आहे? असं पण ही पौर्णिमा काकू आता या सर्वांसमोर नाटकं करत बोलत असते आणि एकटीच आता खूप बडबडत असते. तर आता हा यश जो आहे तो ह्या पौर्णिमा काकूंकडे बघत राहतो. ही पौर्णिमा काकू खूप ढोंग करू लागते आणि बोलते की मी फोन नाही केला, ह्या कावेरीनाच माझ्या मोबाईलवरून कॉल केला. असं पण इकडे ही पौर्णिमा आता सर्वांसमोर खूप आरडाओरडा करू लागते. त्यानंतर आता ही कावेरी बिचारी आपली गप्प उभी असते. त्यानंतर ही काकू लगेच बोलते की ही आजच कशी घराबाहेर गेली आणि आज का बोलायला तयार नाही ही? त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की मी असं काहीच केलेलं नाही आहे, मी का तुमच्या फोनवरून कॉल करेल? मी जर कंप्लेंट केली असली तरी त्यांना सोडवायला मी वकिलांकडे गेलेच नसते ना, असं पण पौर्णिमाला ही आपलीच कावेरी बोलते. तर यश आता कावेरीकडे बघतो. आता इकडे यश लगेच बोलतो की मी आत्ताच्या आत्ता कोण खोटं बोलतो आणि कोण खरं बोलतो हे लगेच क्लिअर करतो, लगेच कॉल करतो मी त्या वकिलांना, असं यश आता पौर्णिमा काकूंना बोलतो. आणि लगेच मोहित जो आहे तो आता या यशकडे मोबाईल देतो आणि ह्या गोरे वकिलांचा जो काही कॉल आलेला असतो त्यांना कॉल करतो. तेवढ्यामध्ये आता यश बोलतो की मी यश धर्माधिकारी बोलतो, नेमकं तुमच्याकडे कोण आलं होतं आणि तुम्हाला कॉल कोणी केला होता हे सर्व यश आता वकिलांना विचारतो. हे गोरे वकील सांगतात की अहो, ह्या कावेरी धर्माधिकारी ज्या आहेत ना त्या माझ्याकडे आल्या होत्या आणि त्यांच्यामुळेच ह्या सुलक्षणा धर्माधिकारी यांची सुटका झाली आहे, असं पण इकडे हे वकील जे आहेत ते यशला फोनवर बोलतात. त्यानंतर आता यश फोन ठेवतो आणि बोलतो की ह्या खरं बोलतात, आता तर सर्व डाव या पौर्णिमावरच येतो. यश बोलतो की यांच्या स्टेटमेंटमुळेच आई ही आपली लवकर घरी आली आहे, असं पण यश आता सर्वांना सांगतो. विद्या आता कावेरीकडे बघत थोडीशी हसते. नंतर आता आपली कावेरी ह्या बायकांना बोलते की खरोखर तुमच्या सहकार्यामुळे धन्यवाद आणि तुमच्यामुळे ही केस जी काही तुम्ही रद्द केली आहे त्यामुळे मी तुमचे आभार मानते, तुम्ही येऊ शकता, असं पण कावेरी सर्व बायकांना सांगते. तर त्या बायका तिथून जातात. त्यावेळेस इकडे आता यश आपल्या या मोहित जिजूंना बोलतो की thank you जिजू. तर यमुना खूप रागाने या मोहितकडे बघते, तर मोहित आता घरातून जातो. इकडे पौर्णिमा काकू लगेच या सुलक्षणाचे जाऊन पाय धरते आणि बोलते की वहिनी मी काहीच केलेलं नाही आहे, चुकले वहिनी मी, असं ही सुलक्षणासमोर आता ही जी काही काकू आहे ती खूप रडू लागते. सुलक्षणा लगेच सर्वांसमोर बोलते की अहो, ही जी बाई आहे ना घरात घेतलेली, म्हणजे ही पौर्णिमा काकू, हिला बाहेर नेऊन घाला, अजिबात एक मिनिटसुद्धा हिला घरात ठेवू नका असं सुलक्षणा ही सर्वांसमोर बोलते. तर ही पौर्णिमा खूप रडत असते आणि जमिनीवर लोटांगण घेते आणि बोलते की चुकलं वहिनी, मला माफ करा असं पण इकडे ही काकू आता सर्वांसमोर हात जोडून रडत बोलत असते. किचनमध्ये असते त्यावेळेस आता यश तिथे येतो. कावेरी किचनमध्ये थोडंसं दूध गरम करून ग्लासमध्ये ओतत असते. आता यश तिथे येतो आणि यश या कावेरीकडेच बघत राहतो. कावेरी यशला विचारते की तुम्हाला काही हवं आहे का? तर यश नाही असं बोलतो. तो की ॲक्च्युली मला तुमच्याशीच बोलायचं आहे. त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की माझ्याकडून काही चूक झाली आहे का? झाली असेल बहुतेक, काय झालं? तेवढ्यामध्ये यश बोलतो की नाही नाही, चूक नाही झाली काही, जे काही घडलं त्याबद्दल मी सॉरी म्हणायला आलो असं पण आता यश या कावेरीला बोलतो. तुमचा जो काही गैरसमज झालेला आहे त्याबद्दल खरोखर I am really really very sorry असं पण इकडे हा यश कावेरीला बोलतो. इकडे कावेरी बोलते की जाऊ द्या मा, मला अगदी माझ्या आईसारख्याच आहे, आई पण मुलावर रागवत असते ना, मग एवढं काय त्यामध्ये असं पण इकडे कावेरी आता ह्या यशला बोलते. कावेरी यशला बोलते की तुम्हीसुद्धा माफी मागू नका, it's okay असं पण इकडे कावेरी आता यशला बोलते. की आता ही कावेरी किचनमधून जे काही दूध घेऊन चाललेली असते, परंतु फरशीवर थोडंसं पाणी सांडलेलं असतं. तेव्हा आता कावेरी ही पाय घसरून पडणार, तेवढ्यामध्ये आता हा यश जो आहे तो आपल्या कावेरीला आपल्या मिठीमध्ये घेतो आणि दोघे एकमेकांकडे बघत राहतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.